1 फेब्रुवारी 2025 रोजी नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचलित मिसगर Junior College of Arts and सायन्सच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. हा कार्यक्रम म्हणजे भावनांनी भरलेला एक संस्मरणीय आणि आनंदाचा उत्सव होता. निरोप समारंभाची सुरुवात कुराण पठण आणि प्रार्थना गीतानं झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी स्वागत भाषण केलं. प्रमुख पाहुणे म्हणून नगर स्वतंत्र दैनिकचे संपादक आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष चिंदे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे जनरल सेक्रेटरी रेहान शफी अहमद काझी हे होते. निरोप समारंभामध्ये प्राध्यापक सुभाष चिंदे साहेबांनी सर्वच विद्यार्थ्यांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश कसं प्राप्त करावं याबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केलं. 12वी नंतर शिक्षण क्षेत्र निवडीबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. कोणत्याही शाखेतून भविष्य घडवता येतं हे साहेबांनी विद्यार्थ्यांना पटवून दिलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रेहान काझी यांनी मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर अभ्यासाचं महत्त्व पटवून दिलं. आयुष्य जगण्याचं मूल्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. अहिल्यानगर उर्दू प्रायमरीच्या हेडमिस्ट्रेस रुमाना बाजी आणि एम इंग्लिश स्कूलच्या हेडमिस्ट्रेस नाझनीन मॅडम यावेळेस उपस्थित होत्या. त्याचबरोबर संस्थेच्या वतीनं रेहान शफी अहमद काझी, इमान मुल्लाह जकरिया खान, वाजिद जावेद खान, इफ्तेखार अखिल खान यांनी मुलांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉलेजचे प्राध्यापक अझहर खान सर, प्राध्यापक रियाज सर, प्राध्यापक फिरदोस बाजी, प्राध्यापक मतीन पटेल, प्राध्यापक नादिर पठाण, प्राध्यापक यास्मिन बाजी, प्राध्यापक अफवान तांबटकर सर आणि खान मुनव्वर हुसेन यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक फिरदोस मॅडम यांनी केलं, तर आभार प्राध्यापक अफवान सर यांनी व्यक्त केले.